नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, पितृपक्षाबद्दल बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत, तरीही आजचा हा व्हिडिओ खास असणार आहे, कारण आजच्या भागामध्ये आपण जी माहिती करून घेणार आहोत ती आहे मातामह श्राद्ध. हो, मातामह श्राद्ध याविषयी. मातामह श्राद्ध हे का करावं, कुणी करावं आणि केव्हा करावं याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अगदी छोटासा व्हिडिओ आहे. मातामह श्राद्ध हे असं श्राद्ध आहे ज्यामध्ये मुलगी, सासरी गेलेली मुलगी, लग्न झालेली मुलगी आपल्या वडिलांचे व नातू किंवा नात आपल्या आईच्या वडिलांचे म्हणजे आजोबांचं श्राद्ध करतात. परंतु अशा रीतीने मुलीने आपल्या वडिलांचं श्राद्ध करण्यासाठी पण काही नियम आहेत. पहिला महत्त्वाचा नियम म्हणजे काय, तर ज्या मुलीला हे मातामह श्राद्ध करायचं आहे तिच्या पती किंवा तिचा मुलगा असल्यास हे दोन्ही आता हयातीत असावेत, म्हणजे जिवंत असावेत, तर आणि तरच सासरी गेलेल्या मुलीला हे मातामह श्राद्ध करता येईल. हा पहिला नियम कृपया विसरू नका. परंतु या दोघांपैकी म्हणजे पिता, मुलगा किंवा पती यापैकी कोणीही मृत झालेले असल्यास मात्र मुलीला हे मातामह श्राद्ध करता येणार नाही. दुसरा नियम, हे मातामह श्राद्ध विधी जर मृत झालेल्या व्यक्तीच्या घरात कुणीही नसेल तर म्हणजे मुलीचा मुलगा किंवा मुलीची मुलगी म्हणजे नात सुद्धा हे मातामह श्राद्ध करू शकतात. म्हणजे ज्या स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा कोणी पुरुष नाही त्यांच्यासाठी हा श्राद्ध विधी करण्यात येतो. हे श्राद्ध जर नातू किंवा नात करणार असल्यास त्याचे किंवा तिचे वय हे 3 वर्षापेक्षा जास्त असावे. मातामह श्राद्ध केल्याने मातृ ऋणातून आपल्याला मुक्ती मिळते आणि हे मातामह श्राद्ध श्राद्ध पक्षात केलं जात नाही. तर हे मातामह श्राद्ध नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदा या दिवशीच केलं जातं. नवरात्रीचा पहिला दिवस असला तरी या दिवशी अगदी देवीच्या घटाची स्थापना करून हा मातामह श्राद्ध विधी करायचा असतो. तर कृपया, बऱ्याच जणांनी आम्हाला प्रश्न विचारले होते मातामह श्राद्धाबद्दल, म्हणून हा छोटासा प्रयत्न केला आणि त्याच्याबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली. तर म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा आणि ज्यांना ज्यांना या व्हिडिओबद्दल माहिती नसेल किंवा विषयाबद्दल माहिती नसेल अशा प्रत्येक स्त्रियांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पास करा की जेणेकरून त्यांना सुद्धा माहिती मिळाल्यामुळे अशा सौभाग्यवती म्हणजे विवाहित महिला आपल्या आईकडच्या किंवा वडिलांकडच्या मंडळींचं श्राद्ध किंवा वडिलांचं श्राद्ध आपल्या करू शकतील. मंडळी, आजचा हा व्हिडिओ अवश्य सगळीकडे पोहोचवाच, परंतु त्याचबरोबर अतिशय महत्त्वाची माहिती जी आम्ही नेहमी देतो ती म्हणजे श्री सप्तशती गुरुचरित्र सार टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ आणि चैतन्य लहरी.
विविध स्तोत्र आणि मंत्रांचं पुस्तक आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर त्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य ती वाचा आणि त्याप्रमाणे आपली ऑर्डर बुक करू शकता. तसेच मंडळी, यावेळेला आपण तयार केलेलं आहे हे अतिशय सुंदर असं धूप दीप पात्र, जे पूर्ण पितळेचं आहे आणि याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवल्यात. एकामध्ये आपण भीमसेनी कापूर, त्याबरोबर एखादी लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली कापसाची वात, असे दोन अग्नी प्रज्वलित करून आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा जप करत एका हाताने घंटा वाजवत संपूर्ण वास्तूला अग्निदर्शन आपण करून आपल्या वास्तूतलं चैतन्य ऊर्जा वाढवू शकता. तर मंडळी, हे सुद्धा आपल्याला जर ऑर्डर करायचं असेल, भारतात कुठेही असेल हे पाठवलं जातं, तर त्याचीही माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती विचारून नंतर आपली ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, आजचा हा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. तोपर्यंत कळावी लोभ असावा. धन्यवाद.